नमस्कार, श्री Swami Samarth. दारासमोर पारिजातकाचं झाड असणं शुभ असतं का? वास्तुशास्त्र काय सांगतं? पारिजातकाचे झाड म्हणजेच प्राजक्ताचे झाडाबाबत अनेक मान्यता आहे. घरासमोर झाड लावावे की नाही याबाबत शंका कुशंका काढल्या जातात. आज याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात काय सांगितले जाते जाणून घेऊया. पारिजातकाच्या फुलांचा सुवास मनमोहक आणि मन फुलवणारा असतो. पारिजातकाच्या फुलांना हरसिंगार, शेफालिका, नापलकुंकुमा, राग पुष्पी, खरपत्रक या नावाने ओळखलं जातं. असं म्हणतात की ज्याच्या दारात प्राजक्ताचं झाड असतं त्याच्या सारखा नशिबान तोच असतो, कारण पारिजातकाच्या फुलाच्या सुवासाने तणाव दूर होतो आणि मनाला शांती लाभते. पारिजातकाच्या झाडाबाबत एक मान्यता आहे, ती म्हणजे पारिजातकाचे झाड कृष्णाने स्वर्गातून पृथ्वीवर आणले. झाड पुढे लावावे यावरून कुठे लावावे यावरून सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाले. तेव्हा कृष्णाने शक्कल लढवली आणि झाड सत्यभामाच्या अंगणी लावले, पण त्याची फुले रुक्मिणीच्या अंगणात पडतील. देवी लक्ष्मीला पारिजातकाचे फूल अत्यंत प्रिय असते. त्यामुळे ती जिथं पारिजातकाच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मीचा वास करते असं म्हणतात. ज्याच्या घरात आजूबाजूला पारिजातकाचे झाड असते त्याच्या घरातील वास्तुदोष दूर होतात, कुटुंबातील वातावरण आनंदाचे राहतं, तसंच दीर्घायुष्य प्राप्त होतं. घरामध्ये पारिजातकाचे रोप लावण्यासाठी वास्तुशास्त्रात दिशा आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढण्यासाठी घरात प्राजक्ताचे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.